बेळंकीत रंगला खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा,आयोजक उमेश दादा मोरे युवा मंच एरंडोली. प्रथम विजेता ठरल्या मनीषा मोरे शिपूर. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व महिलांना आपल्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी व महिलांच्या करमणुकीसाठी माननीय महेश दादा मोरे युवा मंच एरंडोली यांच्या वतीने बेळंकी येथे खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सौ स्नेहल महेश मोरे, सौ सुजाता विजय पाटील व वैशाली गंगाधर गव्हाणे यांची प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती होती. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भावी उमेदवार सौ स्नेहल मोरे व बेळंकी पंचायत समितीच्या भावी उमेदवार सौ वैशाली गव्हाणे यांची मतदारसंघातील सर्व महिलांना ओळख व परिचय होण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात महिलांच्या करमणुकीसाठी अनेक प्रकारचे खेळ खेळण्यात आले. प्रत्येक खेळात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला. एकंदरीत सर्वच उपस्थित महिलांनी आनंदाच्या सोहळ्यात मौज मजा करून धमाल केली. काही मजेदार उखाणे घेऊन महिलांची चांगलीच करमणूक झाली. या कार्यक्रमात बक्षिसासाठी 3 फेऱ्या काढण्यात आल्या. त्यामध्ये अंतिम फेरीसाठी संगीत खुर्ची घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सर्व खेळात प्रथम क्रमांक 2 ग्रॅम सोन्याच्या मानकरी ठरल्या सौ मनीषा मोरे शिपूर, द्वितीय क्रमांक टीव्हीच्या मानकरी ठरल्या स्वाती घोडके बेळंकी व तृतीय बक्षीस मिक्सर मिळवले सविता धरायकर संतोषवाडी. या प्रमुख 3 बक्षिसासह खेळामध्ये भाग घेतलेल्या 51 महिलांना पैठणी साडी व उपस्थित महिलांना भेटवस्तू देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सलगरे येथील विजय तात्या पाटील, सुरेश बापू कोळेकर, पिंटू निंबाळकर, बेळंकी येथील गंगाधर गव्हाणे, दौलत कांबळे, संभाजीराव गायकवाड, नेताजी गडदरे, अलगोंडा पाटील, माळी गुरुजी, अमोल मेटकरी, तानाजी कोरे यांच्यासह शिपूरमधील राजू माने, किरण कोष्टी, धनाजी सूर्यवंशी व शरद बाबर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमात व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
मनीषा प्रदीप मोरे.
आज तुम्ही या ठिकाणी महेशदादा मोरे युवा मंच आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचे प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाचे मानकरी झालेला आहात, तर तुम्हाला आज कसं वाटतंय आणि तुम्ही आयोजकांना काय सांगाल?
पहिला प्रथम मी महेशदादा मोरे यांना धन्यवाद बोलते. त्यांनी आमच्यासाठी महिलांसाठी उत्कृष्ट या होम मिनिस्टरचा कार्यक्रम सादर केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि 51 महिलांच्यासाठी पैठणी वाटप केल्याबद्दल त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या भावी पिढीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. आज तुम्हाला इतक्या वर्षामध्ये कधी संधी मिळाली होती का इतकं छान आनंद घेण्यासाठी?
नाही. नाही नाही, कधीही संधी मिळाली नाही आहे. 10 वर्षात कधी हा कार्यक्रम झालाच नाही. पहिल्यांदाच मला वाटतं ह्या वर्षी झाला, ह्या टायमा ह्याला.
तर तुम्हाला आज इथे खेळून आणि बक्षीस जिंकून खूप छान वाटतंय का?
खरंच भारी वाटते, छान वाटते.
क्या बात आहे. नमस्कार स्नेहलताई, तुम्ही आज बेळंकी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, तुम्हाला आज प्रतिसाद आणि हा कार्यक्रम कसा वाटला?
आज बेळंकी येथे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला. इथे महिलांचा आमच्या खूप भरपूर प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि महिलांनी खूप चांगलं
आनंद घेतला,
या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला. आणि काय?
मग खूप छान वाटतंय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.